नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला पुढील जो नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जो बहार येणार आहे त्यासाठी आंब्याला अगोदर एक साधारण सप्टेंबर ते ऑक्टोंबर महिन्यामध्ये फवारणी घेणं आवश्यक असते, कारण या माध्यमामधूनच आपल्याला पुढच्या जे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जो मे मोहोर येणार आहे तो अतिशय जोमाने या ठिकाणी निघत असतो. साधारण यावर जे येणारे कीड, जे मॅ मँगो हप्पर असतात, जे अनेक प्रकारचे फुलकिडे असतात, अशाला जे कंट्रोल करण्यासाठी, नियंत्रण करण्यासाठी आपण साधारण एक डायमिथोएट जे तीस टक्के इशी असलेलं एक पंचवीस एम एल प्रतिपंप आणि बायर कंपनीचं एक नेटिव्ह बुरशीनाशक हे पंधरा ग्राम प्रतिपंप आणि एक टॉनिक आहे, यासाठी जे चाळीस एम एल प्रतिपंप टाकून आपल्याला याचं कॉम्बिनेशन करून यावर आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे, फवारणी करायची आहे. तर या अशा ज्या फवारणीच्या माध्यमामधून जे येणारे कुठलीही कीड आहेत, जे पाल्या जे प्लॅस असतात, जे प्लॅन्ट असतात, याचे अतिशय उत्कृष्ट दर्जाचे राहिले पाहिजे. या माध्यमामधून आपण ही फवारणी घेत आहोत. यासाठी जो नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जो मोहोर येणार आहे यावर कुठलाही किडीचा आणि रोगाचा प्रादुर्भाव आढळून येणार नाही. त्यासाठी आपण या ठिकाणी प्रत्यक्ष हे आंब्यामध्ये आपण केशर ही व्हरायटी आहे, यामध्ये प्रत्यक्ष आपण फवारणी करत आहोत. आणि फवारणी करत असताना परिपूर्ण वरच्या बाजू जाईपर्यंत गनच्या फवारण्यानं आपण फवारणी करावी, जेणेकरून की कीड आणि अळीचा प्रादुर्भाव दिसून येणार नाही. या अशा पद्धतीने हे भरपूर या ठिकाणी बाग हा केशरचा आहे आंबा. प्रत्यक्षात तुम्ही बघू शकता, हे जे हे जे पाल जे येणार आहे या ठिकाणच आपल्याला नोव्हेंबर डिसेंबरमध्ये या ठिकाणी मोहर यायला सुरुवात होणार आहे, कारण ह्या ठिकाणी आपण कट केलेलं होतं टॉपिंग. अशा ठिकाणी कुठलीही कीड आणि अळीचा या ठिकाणी अशा कोवळ्या पानावर प्रादुर्भाव आढळून येणार नाही, म्हणून आपण या ठिकाणी प्रत्यक्ष फवारणी करत आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण तुम्हाला या व्हिडिओची नोटिफिकेशन पोहोचल आणि गरजू जे आंब्याचे फळबाग शेतकरी आहेत त्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल.
अशा प्रकारे आपण फवारणी करीत आहोत. धन्यवाद. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला शेअर क कमेंट करा, लाईक शेअर करा. जास्तीत जास्त गरजू जे फळबाग असणारे आंब्याचे त्यापर्यंत, शेतकऱ्यापर्यंत. धन्यवाद.